हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of B Tech. B टेकमध्ये बी म्हणजे बॅचलर्स आणि टेक म्हणजे टेक्नॉलॉजी होत आहे. असे बी टेकचा full form bachelors in technology होत आहे. B Tech. बी टेकमध्ये बी म्हणजे बॅचलर्स आणि टेक म्हणजे टेक्नॉलॉजी होत आहे. असे बी टेकचा full form bachelors in technology होत आहे. बी टेक ही Bharat, America, Norway, Canada, Australia, New Zealand इत्यादी अनेक देशांमध्ये दिली जाणारी पदवीपूर्ण अभियांत्रिकी पदवी आहे. विविध देश आणि विद्यापीठानुसार या पदवी कार्यक्रमाचा कालावधी तीन ते चार वर्षाचा असतो. भारतात बी टेक एक पदवी अभ्यासक्रम आहे जो आठ सेमिस्टरमध्ये विभागला गेला आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.